श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी अनेकांची श्रद्धा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे कोट्यावधी भाविकांचे दैवत आहेत. दररोज न चुकता स्वामींचे पूजन, भजन, नामस्मरण आणि उपासना केली जाते. अगदी हजारो घरामध्ये स्वामी ग्रंथांचे पारायणे केले जातात. नित्य नियमाने अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेणाऱ्यांची संख्याही आपल्याकडे खूप मोठी आहे. राज्यासह देशविदेशामध्ये स्वामींचे मठ आहेत, मंदिरे आहेत आणि या मठात जाऊन स्वामींचे दर्शन घेणे, स्वामींच्या आरतीला उपस्थित राहणे, गुरुवारी विशेष सेवा करून स्वामींचे दर्शन घेणे, पूजन करणे, नामस्मरण करणे अशा अनेक संकल्पना आपल्याकडे आहेत. प्रश्न, समस्या, अडचण आणि संकटे ज्यावेळी असतात त्यावेळी स्वामींना मनापासून हाक मारावी. स्वामी लगेच भक्तांच्या हाकेला धावून येतात, संकटमुक्त करतात, त्या भक्ताची अडचण दूर करतात असे अनेकांचे अनुभव आहेत. स्वामींना मनापासून शरण गेले तर स्वामी मनातील इच्छा पूर्ण करतात, भक्तांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे याचा प्रत्यक्ष अनुभव हे आपल्या भक्तांना देतात असे अनेक जण आवर्जून सांगताना दिसतात. अनेक लोक नियमितपणे स्वामींचे नामस्मरण करतात, सेवा करतात, न चुकता केंद्रामध्ये जातात, गुरुवारी विशेष पूजन करतात, नामस्मरण करतात. जे जे शक्य होईल ती ती सेवा करण्याचा ते प्रयत्न करतात. असे असूनही स्वामी मनोकामना पूर्ण करत नाहीत, जी अपेक्षा आहे त्याची पूर्ती होत नाही असे अनेकांना वाटत असते. आपण कुठे कमी पडतो का असे विचारही त्यांच्या मनामध्ये येत असतात. मनात भीती वाटते, त्यांना घाबरायला होते. तर हे असे का होते, हे कशामुळे होते, यावर उपाय काय आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. अनेकदा आपण आपल्या इच्छा, मनोकामना, नवस, संकल्प हे आप्तांना, आपल्या जवळच्या व्यक्तींना, अगदी खास लोकांना, मित्रांना सांगत असतो. त्यामधून सकारात्मकता मिळावी हाच एक उद्देश असतो किंवा तशी मनापासून अपेक्षा असते. यासोबतच आपण स्वामींचीही शक्य तेवढी सेवा करत असतो. आपापल्या परीने यथाशक्ती सेवा, नामस्मरण आपण करत असतो. मनातील अमुक या इच्छेसाठी आपण स्वामींची अमुक अमुक एवढी सेवा करत असतो. अशा गोष्टी आपण अनेक लोकांना सांगतो आणि मित्रांनो, याच ठिकाणी येथेच चूक होते. तुमच्या मनातील जोही संकल्प असेल, तुमच्या मनातील इच्छा असेल, विशेष मनोकामना असेल, ती कोणालाही सांगू नका असे सांगितले जाते. याची वाच्यता करू नये. तसेच आम्ही स्वामींची ही सेवा करतो, ती सेवा करतो, स्वामींची एवढी सेवा करतो, तेवढी सेवा करतो असं तर अजिबात सांगू नका. आपली जी मनातली इच्छा आहे, मनोकामना आहे ते गुप्त ठेवण्याचा प्रयत्न करावा. अगदीच बोलावेसे वाटले तर मनातल्या मनात ती तुमची इच्छा, मनोकामना तुम्ही स्वामींना सांगावी. स्वामीवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवावा. स्वामी नक्कीच शुभ करतील असं सांगितलं जातं.
मित्रांनो, स्वामींना सरळ साधी सोपी सेवा आवडते. फक्त ती सेवा जी आहे ती मनापासून असावी, स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवून असावी आणि नित्यनियमाने असावी. मनामध्ये स्वामींचं स्मरण सतत असावं, नेहमी असावं. आणि ही सेवा ज्यावेळी आपण मनोभावे करतो त्यावेळी मात्र नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी उभे राहतात. आपल्या ज्याही मनोकामना आहेत, आपल्या ज्याही इच्छा आहेत, आपले जेही मनोरथ आहेत ते स्वामी पूर्ण करतात अशी मान्यता आहे. फक्त दक्षता एवढीच घ्यायची आहे की आपण ज्या कामासाठी सेवा करत आहोत, जे इच्छा पूर्ण होण्यासाठी सेवा करत आहोत, जी मनोकामना पूर्ण होण्यासाठी सेवा करत आहोत, ती सेवा किंवा तुम्ही जे काही स्वामींचे करत आहात ते इतरांना सांगू नका, इतर व्यक्तींजवळ बोलू नका. तुमच्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या इतरांना शेअर करू नका. नक्कीच या गोष्टी जर तुम्ही टाळल्या तर स्वामी तुमच्या पाठीशी सदैव उभे राहतील आणि तुमच्या मनोकामना इच्छा पूर्ण करतील. फक्त आपण त्या बोलायच्या नाहीत, स्वामींची सेवा करत राहायची, स्वामी त्याचं उचित फळ देतात हे मात्र नक्की. मित्रांनो, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.